मंडळी, छोट्या पडद्यावर अनेक मालिका येतात आणि जातात, पण काही मालिका प्रेक्षकांच्या मनात कायमच्या घर करतात. अशीच एक मालिका म्हणजे khulta kali khulena. 2016 मध्ये zee marathi वर प्रसारित झालेली ही मालिका अनोख्या कथानकामुळे आणि omprakash shinde आणि mayuri deshmukh यांच्या जबरदस्त केमिस्ट्रीमुळे प्रेक्षकांच्या खास पसंतीस उतरली. आजही या मालिकेचे चाहते यूट्यूब आणि झी5 वर त्यांचे एपिसोड शोधताना दिसतात. या मालिकेच्या shooting दरम्यान घडलेला एक मजेदार किस्सा नुकताच एका मुलाखतीत समोर आला. एका कार्यक्रमात omprakash आणि mayuri यांनी त्यांच्या मालिकेच्या सेटवरील एक मजेशीर अनुभव शेअर केला. omprakash ने सांगितलं, shooting दरम्यान एका डान्स रिहर्सलच्या वेळी मी आणि mayuri जोडीने नृत्य करत होतो. स्टेप्स करताना मी तिच्या मागे होतो आणि ती माझ्या पुढे. चुकून माझ्या गालाचा तिच्या गालाला स्पर्श झाला. mayuri ला वाटलं की मी हे मुद्दाम केलं आणि तिनं एकदम माझ्या कानाखाली लगावली. यावर mayuri हसत हसत म्हणाली, मी नवीन लोकांशी लगेच मोकळी होत नाही. मला नमस्कार करणं जास्त आवडतं, मिठी मारणं तर खूपच दूरची गोष्ट. त्यामुळे मला क्षणभर वाटलं की omprakash ने मुद्दाम असं केलं, पण नंतर मला समजलं की ही चूक होती. या घटनेमुळे सुरुवातीला दोघांमध्ये थोडा अवघडलेपणा निर्माण झाला, पण हळूहळू त्यांची मैत्री दृढ झाली आणि त्यांनी छोट्या पडद्यावर एक अप्रतिम जोडी साकारली. दरम्यान omprakash ने काळी माती ते अथांग यांसारख्या चित्रपटांमध्ये आपल्या अभिनयाची छाप पाडली, तर mayuri ने मन धागा धागा जोडते नवासारख्या मालिकांमधून प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. khulta kali khulena ही मालिका आणि त्यातील omprakash mayuri ची जोडी आजही चाहत्यांच्या मनात आहे. त्यांच्या सेटवरील अशा मजेदार आठवणी चाहत्यांना या मालिकेची आणि त्यांच्या जोडीची आठवण करून देतात, एवढं मात्र नक्की. सिनेविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी कलाकृती मीडियाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.